आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, उबाठा पक्षाचे उपमहानगर प्रमुख संदिप चौधरी यांची मागणी. चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा या संदर्भात निवेदन देण्यात आले. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की जर या मोकाट कुत्र्यांमुळे कुणाला दुखापत झाली तर महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांविरोधात न्यायालयात जावे लागणार. तसेच उपस्थित शिवसैनिकांनी महापालिकेच्या विरोधात जोरदार निदर्शने केलीत. तसेच उपायुक्त शोभाताई बाविस्कर यांना व वसावे साहेब यांना निवेदन देण्यात आले. येत्या 8 ते 15 दिवसात मोकाट कुत्र्यांना पकडून त्यांना वरखेडी डेपोजवळ वॉल कंपाऊंड बांधून बंदिस्त करून त्यांच्यावर नसबंदीची शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे, असे आश्वासन महापालिका प्रशासनातर्फे देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाबूभाई पटेल, पंकज भाऊ बरसकर, उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, सागर निकम, मनोज भाऊ शिंदे, गौरी बाबा पाटील, सागर सर साळवे, विलास खेमनार, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
धुळेकर नागरिकांनो, गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मध्ये कुत्र्यांची प्रचंड प्रमाणात अशी दहशत पसरलेली आहे. कालच आमच्या अलंकार सोसायटीमध्ये कुत्र्यांनी एका लहान बालकावर हल्ला केला, परंतु ह्या प्रकार फक्त एका भागात नाही तर संपूर्ण धुळे शहरात पसरलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही इथं संपूर्ण धुळे शहराचे साहेब, ज्यांच्या अंडरमध्ये कुत्रे पकडायचं काम आहे, असे वसावे साहेब समोर आहेत. आम्ही वसावे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला सांगितलंय की वॉल कंपाऊंड बांधायचं काम चालू आहे. ते वॉल कंपाऊंड बांधल्या गेल्यावर वरखेडीच्या डेपोजवळ ते कुत्रे पकडणार आहेत आणि त्यांचं निर्बीजीकरण करणार आहेत. तर आम्ही त्यांना <clears throat> या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, जर तुम्ही लवकर 8 ने तुम्हाला 15 दिवस देतो वसावे साहेब, तर 15 दिवसात तुम्ही सगळे कुत्रे पकडले नाही आणि त्यांचं काम चालू केलं नाही आणि कुठं जर दुर्घटना घडली, कोणाला चावलं, कोणाचा मृत्यू झाला, तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कोर्टात जाऊ. हायकोर्टामध्ये आम्ही स्पेशल वकील लावलेला आहे, कारण की या कुत्र्यांचा त्रास आहे ना इतका भयानक वाढला आहे ना, लहान लहान लोकांचे जीव जाऊ राहिले, लहान लहान मुलींचे जीव जाऊ राहिले, म्हाताऱ्या माणसांचे जीव जाऊ राहिले, अक्षरशः लचके तोडले जाते, तरी महापालिकेच्या प्रशासनाला लाज नाही वाटत आहे. म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे धुळे मनपाच्या आयुक्तांना आणि इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जर याच्या पुढं तुम्ही लवकरात लवकर कुत्रे पकडले नाही, त्यांचं निर्बीजीकरण केलं नाही, वसावे साहेबांनी सांगितल्यानुसार 15 दिवसात कारवाई झाली नाही, तर हा व्हिडिओ आम्ही हायकोर्टात दाखवू आणि संबंधिताविरुद्ध पुन्हा दाखल करू. आम्ही ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडनं मागणी करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.